मराठवाड्यामध्ये मागील 8 दिवसापासून पावसाची संततधार सुरू होती आणि यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. आज लातूरच्या दौऱ्यावरती बच्चू कडू साहेब आहेत. दादा, आता सरकारने 2215 कोटी रुपयांची मदत केलेली आहे, कसं पाहता याकडे?
मला एक सांगा का, पहिली गोष्ट तर जी मदत गेली त्याच्यामध्ये खरोखरच शेतकरी उभा राहणार आहे का? तुम्ही हा प्रश्न शेतकऱ्याला विचारा किंवा भाजपचा जो कोणी कार्यकर्ता असेल किंवा सत्तेतल्या अजितदादाचा कार्यकर्ता असेल, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता असेल, यांना विचारा ना का ही या मदतीनं तुम्ही भागणार आहे का? आमचे लागून गेले एकरी 40 ते 50 हजार रुपये आणि तुम्ही देता 6800 रुपये. त्यापेक्षा पंजाबचा शेतकरी बरा आहे ना, सरकार बरं आहे ना. आणि दुसऱ्या इकडे 15 ऑगस्ट पासून सातत्यानं हा सगळं अतिवृष्टी चालू आहे आणि तुम्ही आता आम्ही चक्काजाम केल्यानंतर तुम्ही जिल्हा प्रशासन आता प्रस्ताव पाठवतोय. मग मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी काय केलं? पालकमंत्री काय करतोय? मोठा विषय आहे.
बरं.
आता ते म्हणतात 5 दिवसांना आम्ही आता जिल्हा दुष्काळ जाहीर करण्यासाठी आम्ही शिफारस करतोय. मग आतापर्यंत काय केलं प्रशासनानं?
भाऊ, आज तुम्ही चक्काजाम आंदोलन केलेलं आहे, यामधल्या प्रमुख मागण्या काय होत्या?
प्रमुख मागण्या आमच्या चक्काजाम आहे, अतिवृष्टी धारकांना मदत केली पाहिजे हे आहे. पण मुळात दुष्काळ जाहीर करण्यासाठी ती मागणी होती. मी जेव्हा माहिती घेतली तर इथल्या जिल्हा प्रशासनानं दुष्काळाच्या संदर्भातला अहवालच पाठवला नाही आहे. मूळ ज्ञानबाची मेघ कुठं अटकली तुम्हाला समजले नाही अजून. इथलं जिल्हा प्रशासनच जर प्रस्ताव पाठवणार नाही तर पुढची कारवाई होणार आहे का? ती कारवाई का झाली नाही हा प्रश्न आहे मुळात.
लातूरमध्ये आता तुम्ही म्हणताय की 60 मिलीमीटरचा एक क्रायटेरिया ठरवलेला आहे. काल रात्रीचे 81 मिलीमीटरची नोंद झाला.
नाही, दुष्काळामध्ये आपण सगळ्याच बाजू पाहतो. 33%च्या वरते जर नुकसान झालं असेल तर आतापर्यंत 2019ला आपण दुष्काळ जाहीर केला, 22ला केला, 23मध्ये मार्चमध्ये केला आणि ऑक्टोबरमध्ये केला. दुष्काळ जाहीर करणं म्हणजे काही फार मोठा संकट ओढणं असं नाही आहे, पण सरकारला ते मुद्दामून करायचं नाही आहे, कारण त्यांना कर्ज वसुली थांबवायची नाही आहे. म्हणजे इकडे 6,000त कर्ज कसा फेडणार आहे तो? मुळात माझं काय म्हणणं आहे की मुख्यमंत्री काय म्हणे, नियमाच्या बाहेर जाऊन आम्ही मदत करू, पण नियमात असणारा दुष्काळ का जाहीर करत नाही? मूळ प्रश्न तो आहे आणि ते का ते जाहीर केलं पाहिजे. आता 5 दिवसात प्रशासनानं दुष्काळजन्य परिस्थिती आहे हा अहवाल सरकारनं प्रशासनानं पाठवला पाहिजे. नाही पाठवला तर कलेक्टर ऑफिस हेरू आम्ही.
बरं, यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे स्टेटमेंट आहेत, लातूरच्या उजनी येथे त्यांनी सांगितलं की बाबा तू राजकारण करू नको, कर्जमाफीची मागणी केली होती शेतकऱ्यांना, त्यावर मुख्यमंत्र्यांचे स्टेटमेंट आहे. आणि धाराशिवमध्ये स्टेटमेंट उपमुख्यमंत्र्यांचं असं आहे की आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलो का, काही 6 वाजता बाहेर पडलो.
अजित दादा, तुम्ही राजकारण दुसऱ्याला खेळू नका म्हणता आणि तुम्ही राजकारणाशिवाय तुमचं पोट भरत नाही. आणि आम्हा तुम्ही गोट्या खेळायला आले का अधिक काय खेळायला आले तो तुमचा प्रश्न आहे, पण तुम्हाला गोट्या खेळायला पाठवणार लोक.
आम्ही ते ते दिवस तुमच्यावर येईन जर तुम्ही शेतकऱ्यावर अशा प्रकारचं त्याला सहारा, त्याला आपुलकीच्या भावना न दाखवता उलट असा बोलण्याचा जो प्रयत्न करताय, ही गुर्मी आहे, हा अहंकार आहे आणि हा अहंकार खाली येईल.
यासोबत दादा अजून एक प्रश्न आहे की आत्ता तुम्ही चक्काजाम आंदोलनामध्ये एक मोठी घोषणा केली की एक आंदोलन करताय, ते आंदोलन काय स्वरूपाचं असणार आहे?
28 तारखेला आमचं बेमुदत आंदोलन आहे. शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ आणि मच्छीमार आणि दिव्यांगांचं हक्क परिषद आहे आणि ते बेमुदत हक्क परिषद आहे. ते नागपूरला होईल किंवा संभाजीनगरला.
आत्ता पण पाहिले की ही भूमिका लवकरात लवकर सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, ही भूमिका आता बच्चू कडू यांनी व्यक्त केलेली आहे. Rishikesh Holikar, Maharashtra Times online, Latur.